करवंद.
मामा, काय नाव आपलं?
सदगीर सदगीर सदगीर.
सदगीर. पूर्ण नाव?
लक्ष्मण विठोबा सदगीर.
अच्छा, कुठे राहता?
शिरसाटे गाव,
कुठं आलं ते?
इगतपूर तालुका,
इगतपुरी तालुका. आत्ता तुम्ही कुठे आलेला आहात?
निफाडमध्ये.
तुमचं जे गाव आहे आणि निफाड आहे किती किलोमीटर होईल?
नाही सांगता येणार.
म्हणजे तुम्ही घोटीवरून निफाडपर्यंत आलेला आहात. तर काय घेऊन आलेला आहात तुम्ही?
करवंद.
बघू जरा करवंद दाखवा मला. आ, रानमेवा. हा, रानमावा.
रानमावा.
हा, करवंद घेऊन किती आहे ती करवंद आता किती होतील?
काय आता काय होते?
किती वाजता सकाळी निघाले?
पाच सहा वाजता,
सकाळी. आणि हे किती वाजेपर्यंत फिरता तुम्ही?
चार पाच वाजेपर्यंत, पाच वाजेपर्यंत.
पाच वाजेपर्यंत फिरता. अच्छा, मग किती किती पैसे मिळणार आता याचे?
काय तीनशे चारशे पाचशे रुपये.
अच्छा, आता तुम्ही घोटीवरून कशाने आला तिथपर्यंत?
काळ्या पिवळे शंभर रुपये भाडं दिलं त्याला.
शंभर म्हणजे आता यायचे झाले, जायचे?
जायचे शंभर दीडशे रुपये.
अच्छा, म्हणजे एकूण तुमचे दोनशे रुपये खर्च होतात.
हा
परत नाश्ता पाणी जेवण काय ते जातं.
हा ते पाच पन्नास रुपये.
आणि असं करून तुम्ही दररोज येता का तुम्ही?
आज पहिलीच पहिलीच खेप आहे.
कुटुंबात कोण कोण आहे आपल्या?
मिसेस, दोन मुलं, शेती काम करतात.
अच्छा अच्छा, ते काय करतात? उन्हातान्हात फिरताय तुम्ही, ऊन लाग गरमी प्रचंड आहे.
मग आता गरमी प्रचंड आहे, मग आता काहीतरी करायला पाहिजे ना, काहीतरी करायला पाहिजे.
हं? करायला पाहिजे काहीतरी, कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी काहीतरी करायला पाहिजे. बरोबर. घरोदारी फिरून हा रानमेवा ते इकडे येऊन विकतात. बघा किती मेहनत, किती कष्ट. असा हा आता ही गरमीचा सीझन इतका सुरू आहे, परंतु ह्या गरमीत पण बघा अशी ही मंडळी वय वर्ष पंचावन्न असे फिरतात बघा. हे अशा व्यक्ती असतात भर उन्हामध्ये, मे एप्रिल हा उन्हाचा काळ आहे आणि प्रचंड उन्हामध्ये हे अशा व्यक्ती तो त्यांचा रानमावा रानमेवा करवंद का असतील ती घेऊन आता ते निफाडमध्ये आलेले आहेत. काय त्यांचा येण्या जाण्याचा खर्च एक दीडशे दोनशे रुपये खर्च होतो. आता त्या पैसे त्यांना किती मिळतील त्यांनाही माहिती नाही, परंतु अशी ही अपार कष्ट करतात ही मंडळी आणि घरचा उदरनिर्वाह करत असतात. हे मी त्यांना ते बघितलं, ते आले, मला खरंच त्यांचं आता बघा वय वर्ष पंचावन्न आणि असे व्यक्ती काबाड कष्ट करत असतात. धन्यवाद.